Student, Bhavna Jadhav Classes तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बघा, आपण लास्ट व्हिडिओमध्ये B.Com third year semester five previous year paper advance accounting याचा क्वेश्चन पेपर पाहिला होता. तर आज आपण पूर्ण क्वेश्चन पेपर सोडवून घेणार आहोत. तर याच्यासाठी तुम्हाला वेळ असेल तीन तास आणि गुण असतील पंच्याहत्तर. तर हा पेपर कसा सोडवायचा, तर मी आज पूर्ण याची उत्तरे तुम्हाला सांगणार आहे. प्रिव्हियस पेपर दोन हजार तेवीसमध्ये झालेला हा क्वेश्चन पेपर आहे. तर पेपरचा व्हिडिओ मी मागच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर बघा, क्वेश्चन पहिला आपला हॉटेल बिझनेस अकाउंटिंगचा आहे. तर याचं आन्सर मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर क्वेश्चन पहिल्यामधलं पहा आन्सर याचं. तर बघा, क्वेश्चन पहिल्याचा आन्सर मी तुम्हाला शेअर केलेला आहे. इथे अशोका हॉटेल आहे. तर हा जो प्रॉब्लेम आहे, आपण पाठीमागे पण घेतलेला होता. तर तुम्हाला एक्झामच्या क्वेश्चन पेपरमध्ये अलोरा हॉटेलचा दिलेला आहे नेम. तर फक्त नावातच चेंजेस आहेत फक्त. तर याचा आन्सर तुम्ही पहा, ॲज it is हे आन्सर मी तुम्हाला सोडवून दिलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला लिहिणे गरजेचे आहे. तर बघा, प्रॉफिट अँड लॉस आहे हा पहिल्या क्वेश्चनचा answer. In the books of, तिथे आहे Alora hotel, profit and loss account for the year ended thirty first December two thousand twenty two हे आहे. तर हे तुम्हाला हेडिंग टाकायचं होतं प्रिव्हियस इयरच्या पेपरमध्ये. जो प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन आहे, तर त्याचे आन्सर मी तुम्हाला शेअर करत आहे. तर बघा, हे प्रॉफिट अँड लॉस आहे. त्यानंतर चला बॅलन्स शीट बघा. तर बघा, बॅलन्स शीट बॅलन्स शीटमध्ये तुम्हाला share capital, fix asset, reserve and surplus, secured loan, unsecured loan, current liability, त्याचबरोबर इन्व्हेस्टमेंट, लोन अँड ॲडव्हान्स, तसेच करंट लायबिलिटी, करंट असेट हे तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर बघा, वर्किंग नोट, फर्स्ट प्रॉब्लेमची वर्किंग नोट अशा पद्धतीने करायची आहे. मटेरियल युज्ड बरोबर opening stock plus purchase minus closing stock. तर वाईनचं, स्पिरिटचं, बियरचं, मिनरल, कायगर, सन्ड्री प्रोव्हिजन, कोल. तर अशाच पद्धतीने याचं मग मटेरियल युज्ड तुम्हाला कॅल्क्युलेट करून लिहायचं आहे. तर हे झालं पहिल्या क्वेश्चनचं आन्सर. त्यानंतर बघा क्वेश्चन दुसरा. तर बघा, पहिल्या प्रश्नाचा आपण आन्सर पाहिलेला आहे. आता आपण जाऊया सेकंड क्वेश्चन. तर सेकंड क्वेश्चन आहे तुम्हाला बघा, question two, Mane Brothers of Mumbai has branch at Pune. तर ब्रँच अकाउंटिंगचा हा प्रॉब्लेम आहे. तर याचा आन्सर पहा. तर बघा, ब्रँच अकाउंटचा प्रॉब्लेम आहे, त्याचा आन्सर तुम्हाला अशा पद्धतीने सोडवायचा आहे. In the books of Mane Brothers Mumbai branch account.
तर बघा, पर्टिक्युलर्स अमाऊंट, पर्टिक्युलर्स अमाऊंट या अशा पद्धतीने ओपनिंग स्टॉक, डेटर्स, गुड्स हे तुम्हाला इथे लिहायचं आहे. तर मी पूर्ण हे आन्सर तुम्हाला सोडवून दाखवलेलं आहे आणि याची वर्किंग नोट बघा इथे खाली अशा पद्धतीने याची लोडिंग कॅल्क्युलेट करायची आहे. लोडिंग म्हणजे डिफरन्स तुम्हाला कॅल्क्युलेट करायचा आहे. तर हे झालं आपलं सेकंड क्वेश्चनचं आन्सर. तर बघा, मी तुम्हाला शेअर केलेले आहे स्क्रीन, सेकंड क्वेश्चनचं आन्सर आहे. त्यानंतर आपण प्रश्न दुसरा, तर प्रश्न दुसरा हा तुम्हाला बारा गुणासाठी पंधरा गुणांसाठी विचारला जातो. तर यालाच ऑर क्वेश्चन आहे, तर तो आपण पाहणार आहोत. तर बघा, क्वेश्चन दुसरा पंधरा गुणासाठी याचा आन्सर आपण पाहिलेला आहे. तर यालाच ऑर कोणता क्वेश्चन होता, तर अंडररायटर सॉरी तर स्टॉक अँड डेटर सिस्टीमचा हा प्रॉब्लेम होता. तर स्टॉक अँड डेटर सिस्टीमचा हा प्रॉब्लेम आहे. तर याचा आन्सर बघा, याचासुद्धा आन्सर मी सोडवून घेतलेला आहे. तर बघा, स्टॉक अँड डेटर सिस्टीम, तर बघा स्टॉक अँड डेटर सिस्टीमचा हा प्रॉब्लेम आहे. तर याचा आन्सर तुम्हाला कशा पद्धतीने लिहायचा आहे. तर बघा, स्टॉक अँड डेटर सिस्टीमचा लोडिंग आपण कॅल्क्युलेट करून घेतलेली आहे अगोदर. सर्वात आधी आपण लोडिंग कॅल्क्युलेट कशावरती काढतो, तर opening stock, closing stock, goods return आणि गुड्स सेंट यावरती तुम्हाला लोडिंग कॅल्क्युलेट करून घ्यायची आहे. त्यानंतर अकाउंट्स तयार करायचे आहेत. तर बघा तर बघा आपण क्वेश्चन दुसरा पंधरा गुणासाठी येतो. पहिला आपण डेटर सिस्टीम पाहिलेली आहे आणि आता स्टॉक अँड डेटर सिस्टीमचा प्रॉब्लेम पाहत आहोत. त्याला ऑर असलेला क्वेश्चन, याचा आन्सर बघा. पहिला आहे ब्रँच स्टॉक अकाउंट तुम्हाला प्रिपेअर करून त्यामध्ये बघा ही हे आयटम अशा पद्धतीने तुम्हाला यामध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर branch debtors account, branch debtors account अशा पद्धतीने तुम्हाला प्रिपेअर करायचं आहे. त्यानंतर branch expenses account, branch expenses account तुम्हाला प्रिपेअर करून घ्यायचं आहे. ब्रँच एक्सपेन्सेस अकाउंट झाल्यानंतर स्टॉक रिझर्व अकाउंट तुम्हाला प्रिपेअर करायचं आहे. बघा, हे झालं चौथा अकाउंट. त्यानंतर पाचवा अकाउंट तुम्हाला तयार करायचा आहे goods sent to branch account. तर गुड्स सेंट टू ब्रँच अकाउंटचं हे अकाउंट तुम्हाला प्रिपेअर करायचं आहे. त्यानंतर ब्रँच ॲडजस्टमेंट अकाउंट, तर ब्रँच ॲडजस्टमेंट अकाउंट तुम्हाला शेवटी प्रिपेअर करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने स्टॉक अँड डेटर सिस्टीमचा प्रॉब्लेम तुम्हाला सोडवायचा आहे. हे आन्सर तुम्ही लिहून घ्या. जर यात काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करा. त्यानंतर बघा, क्वेश्चन पेपरमधील क्वेश्चन तिसरा, याचा आन्सर बघूयात. तर चला, तर आपण क्वेश्चन दुसऱ्यामधील ऑर असलेला क्वेश्चन सोडवून घेतलेला आहे. त्यानंतर बघा प्रश्नपत्रिकेतील क्वेश्चन तिसरा ॲग्रिकल्चर अकाउंटिंगवरती आहे. तर हा प्रॉब्लेमचा आन्सर मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर बघा याचा आन्सर हा सुद्धा क्वेश्चन पंधरा गुणासाठी येतो. तर याचा आन्सर कसं सोडवायचं तर ते मी दाखवणार आहे. तर बघा तर बघा क्वेश्चन तिसरा ॲग्रिकल्चर अकाउंटिंग यामधील याचा आन्सर मी तुम्हाला दाखवत आहे. डेअरी अँड पोल्ट्री अकाउंट हे प्रिपेअर करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला अशा पद्धतीने प्रिपेअर करायचं आहे. Particular dairy poultry, particular dairy आणि पोल्ट्री. तर डेअरी म्हणजे दुधाचे आणि पोल्ट्री म्हणजे तुम्हाला पोल्ट्री फूड वगैरे हे तुम्हाला यामध्ये लिहायचं आहे. तर बघा डेअरी अँड पोल्ट्री अकाउंट तुम्हाला प्रिपेअर करून हे तुम्हाला लिहायचं आहे यामध्ये. तर अशा पद्धतीने हे तुम्हाला लिहून त्यानंतर तुम्हाला बॅलन्स शीट करायची आहे. तर बघा त्यानंतर प्रॉफिट अँड लॉस तयार करा. बघा पर्टिक्युलर रुपीज पर्टिक्युलर रुपीज अशा पद्धतीने हे तुम्हाला प्रिपेअर करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न तिसरा यामधील ॲग्रिकल्चर अकाउंटिंग याचा आन्सर तुम्हाला लिहायचा आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा यामधील तुम्हाला ऑर असलेला क्वेश्चन तुम्हाला सोडवून दाखवणार आहे. तर बघा क्वेश्चन तिसऱ्याचा ऑर याचा आन्सर पहा. तर बघा याचा आन्सर तुम्हाला अशा पद्धतीने सोडवायचा आहे. पूर्ण मी आन्सर सोडवून दाखवलेला आहे, याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात. तर जो आपला क्वेश्चन तिसरा आहे त्यातील जो ऑर क्वेश्चन आहे तर हे त्याचा आन्सर आहे. तर यात काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने बॅलन्स शीट प्रिपेअर करून घ्यायची आहे. तर बघा इथे बॅलन्स शीट मी व्यवस्थित तुम्हाला आखून दिलेली आहे. तर क्वेश्चन तिसरा ॲग्रिकल्चर अकाउंटिंग यामधील आपण दोन्ही प्रॉब्लेम पाहिले आहेत. तर हे पंधरा गुणासाठी येतात. त्यानंतर क्वेश्चन चौथा पाहूया. चला क्वेश्चन चौथा आपल्याला विचारण्यात आलेला होता, म्हणजेच प्रिव्हियस इयर पेपरमध्ये क्वेश्चन चौथा हा अंडररायटर्स अकाउंटिंगवर होता, अंडररायटिंग अकाउंटवर होता. तर बघा प्रश्न चौथा याचा आन्सर कशा पद्धतीने सोडवायचा आहे. तर बघा क्वेश्चन चौथा हा तुम्हाला अंडररायटिंग अकाउंटिंगवरती आहे. तर इथे मी गणेश ब्रदर्स केलेला आहे. तर तुमच्या क्वेश्चन पेपरमध्ये जे नाव आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला अंडररायटिंग अकाउंटचा क्वेश्चन तुम्हाला सोडवायचा आहे. तर हे तुमचं आन्सर आहे.
याची वर्किंग नोट तुम्हाला मी शेअर करते. तर बघा, अंडररायटिंग अकाउंटिंगमध्ये वर्किंग नोटमध्ये पहिली वर्किंग नोट येईल underwriter liability, number of share issue five thousand less number of share taken by public four thousand, short subscription येईल वन थाउजंड. त्यानंतर second working note commission on issue share. तर किती क कमिशन ऑन इश्यू शेअर, किती इश्यू शेअर केले आहे तर फाईव्ह थाउजंड इंटू हंड्रेड बरोबर फाईव्ह लॅक. तर five lakh five lakh into five percent commission आहे तर हंड्रेड डिवायडेड बाय किती येईल ट्वेंटी फाईव्ह थाउजंड हे असेल कमिशन. त्यानंतर तिसरी working note cost per share तुम्हाला कॅल्क्युलेट करायचे आहे. तर किती शेअर येतील तर ऐंशी एट्टी पर्सेंट शेअर येतील. तर आपल्याला प्रॉब्लेममध्ये हंड्रेड शेअर दिलेले आहेत तर कोणते लहान आहेत तर एट्टी शेअर्स, तर याने तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. तर अशा पद्धतीने रायटिंग अंडररायटिंग अकाउंटचा प्रॉब्लेम आहे. त्यानंतर बघा, क्वेश्चन पेपरमधील प्रश्न चौथा आपण पाहिलेला आहे. हा सुद्धा पंधरा गुणांसाठी येतो. तर याला ऑर जो क्वेश्चन आहे तर बघा, ऑर अंडररायटिंग अकाउंटिंग यामध्ये प्रिपेअर करायचे आहे. तर अंडररायटर रायटिंग अकाउंट प्रिपेअर करायचं आहे. तर हा क्वेश्चन पंधरा गुणासाठी आहे. चौथा क्वेश्चनचा ऑर क्वेश्चन आहे. तर हा कसा सोडवायचा तर बघा, याचा आन्सर मी तुम्हाला दिलेला देणार आहे. तर बघा तर बघा याचा आन्सर मी तुम्हाला इथे कॅमेऱ्यामध्ये शेअर केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन चौथा अंडररायटिंग अकाउंट तर तुम्हाला अशा पद्धतीने याचा आन्सर सोडवायचा आहे. बघा, वर्किंग नोटसहित मी तुम्हाला सोडवून दिलेलं आहे. जर यात काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करा. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण क्वेश्चन पेपरचे आन्सर आपण बघितलेले आहेत. तर ज्या शॉर्ट नोट्स आहेत तर त्याच्या तुम्हाला कॉलेजमधून तुमच्या त्याचे महत्त्व वगैरे भेटलंच असेल इंट्रोडक्शनमध्ये. तर आपण पूर्ण प्रॉब्लेम पाहिलेले आहेत. ॲडव्हान्स अकाउंटिंग यामधील पूर्ण क्वेश्चनचे आन्सर पाहिलेले आहेत. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनेलवरती पूर्ण advance B Com third year semester फिफ्थचे previous year question paper upload केलेले आहेत. ते पाहिले नसतील तर तुम्ही ते पाहू शकतात. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.